Praise the Lords. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नाताळाच्या अर्थात ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. मेरी ख्रिसमस. आणि ख्रिसमस निमित्त आपण आलो आहोत buldhana जिल्ह्यातील khamgaon शहरातील तायडे कॉलनी परिसरातील फादरच्या बंगल्यामध्ये. खरं तर फादरचा बंगला म्हणजेच इथे खूप सुंदर एक चर्च आहे आणि अगदी म्हणजे मी खरं तर याच भागात मोठा झालो आहे. तायडे कॉलनी परिसरामध्येच आम्ही राहायचो. आणि खरं तर हे जे चर्च आहे ते तायडे कॉलनी शिक्षक कॉलनी रोडवर आहे. सुंदर असा परिसर आहे. तर आपण हे चर्च पाहूया. हे कॅथलिक चर्च आहे, रोमन कॅथलिक चर्च. आणि कसं दिसतं चर्च, आज ख्रिसमस आहे त्यानिमित्त आपण हे सगळं पाहूया. इथले फादर जे आहेत त्यांचे सुद्धा समाधीचे आपण दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपण आहोत buldhana जिल्ह्यातील khamgaon शहरामध्ये. हा khamgaon जयपूर लांडे रोड आहे. आपण तायडे कॉलनी शिक्षक कॉलनी या भागामध्ये आहोत. तिकडे समोर तायडे कॉलनी आहे आणि बघा या भागात अगदी जवळ तायडे कॉलनी आहे आणि त्याच्या अगदी समोर या रोडवरच इकडे आहे हे FVNK आहे आणि सध्या Saint Francis de Sales English Medium School and Junior College CBSE हा फलक इथे लागला आहे. अर्थात इथे हे स्कूल आणि कॉलेज लवकरच सुरू होणार आहे. स्कूल तर I think चालूसुद्धा झालं आहे. याला SFS school असं सुद्धा म्हटलं जातं, पण आम्ही याला म्हणतो फादरचा बंगला. खरं फार पूर्वी आम्ही तायडे कॉलनीत राहायचो आणि हे तायडे कॉलनीचं चर्च आहे. इकडे फादर राहायचे म्हणून याला फादरचा बंगला असं म्हणून ओळखलं जातं. इकडे समोरच चर्च आहे, ते आपण पाहूया, कारण आज आहे ख्रिसमस आणि ख्रिसमस निमित्त आपण इकडे आलो आहोत. पूर्वी इकडे ख्रिसमसच्या दिवशी फार मोठा असा कार्यक्रम होत असे. लहान मुलांचे खेळ असत, त्यात स्पर्धा असत आणि मग जो जिंकायचा त्याला फादर गिफ्ट द्यायचे. इकडे समोरच खूप मोठा असा हॉल आहे, त्यात ते व्हायचं. आता आपण चर्चकडे जाऊया. मी तुम्हाला चर्च दाखवतो, चला.
तर त्या भागामध्ये एक हॉल आहे, तिकडनं आपण जर समोर चालत आलात तर इकडे मग आहे मुख्य चर्च. बघा एक सुंदरसा फलक लागला आहे, बोर्ड आहे, Heartily welcome to Bethlehem, Merry Christmas, Happy New Year. आज सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. इकडे फादरचं निवासस्थानसुद्धा आहे सध्याचे. या भागातनं किचन आहे, म्हणजे लहान असताना जेव्हा इथे छानपैकी ख्रिसमसचा कार्यक्रम व्हायचा तेव्हा इथेच आम्ही जेवण करायचो. इकडे ना फादर यांचं निवासस्थान, सध्याचं फादरसुद्धा तिथे बसले आहेत. इकडे ख्रिसमस निमित्त, नाताळानिमित्त अगदी सुंदर असं देखावा केला आहे. त्यात बेथलेहम शहराचा देखावा केला आहे, जिथे प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला आहे. अगदी सुंदर असा तो देखावा आहे. तिकडे एक छोटंसं घर केलं आहे, त्यात मदर मेरी आहे, त्यांच्या बाजूला फादर जोसेफ आहे आणि मग प्रभू येशू ख्रिस्त अशा बालरूपामध्ये ते दाखवले आहेत. सुंदर असं डेकोरेशन, स्टार्स लावले आहेत, डेकोर केला आहे अगदी सुंदर असं, जसं बेथलेहममध्ये चा देखावा त्यांनी इथे दाखवला आहे. बघा आज म्हणजे सगळ्या चर्चमध्ये तुम्हाला हा देखावा दिसेलच, अगदी सुंदर असा. आणि आता आपण थोडं समोर जाऊया, मुख्य चर्चसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आज ख्रिसमस निमित्त आपण हे सगळं पाहतो आहोत. बघा सुंदरसा देखावा ना. चला या भागातनं आता आपण जाऊयात आणि मुख्य चर्च पाहूया. रात्री तर हे अगदी सुंदर दिसतं, कारण सगळीकडे लाइटिंग्स वगैरे लागली आहे आणि ते खूप सुंदर असं मग रात्री पाहायला खूप छान वाटतं. इकडे जर पाहणार तुम्ही तर इकडे अगदी सुंदर असं ते क्रिसमस ट्री केलं आहे, त्याच्यावर स्टार्स लावले आहेत आणि मग हे असं ना अगदी सुंदर असं वाटतं जेव्हा तुम्ही रात्री ते पाहता, त्यात ते झगमग झगमग लाईट छान सुंदर दिसत. इथे पण क्रिसमस ट्री आहे, इकडे चर्च आहे, पण चर्चच्या बाजूला इकडे मदर मेरी यांची प्रतिमा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला आधी दाखवतो.
इकडे खूप सुंदर असं हे बघा इथे ना मदर मेरी दाखवले आहेत, त्यांनाही नमस्कार करा. खूप छान असं इथे काही वॉटर फाउंटन सारखंच केलं आहे ना. FVNK बघा, फ्रान्सिलियन विद्यानिकेतन म्हणून हे स्थान ओळखलं जातं. आणि इथे ना लिहिलं आहे Silver Jubilee Memorial Lotus Grotto unveiled by Francis Joseph Puthenkulam. Father Joseph Puthenkulam हेच इथले मेन फादर होते, is a founder of FVNK, blessed by Reverend Dr. Joseph Rosario MSFS आणि थोडं BP Emeritus of Amravati in the presence of provisional. थोडी माहिती आहे खरं तर.
On Tuesday, 1st May 2007, Feast of Joseph the Worker, the husband of Mother Mary.
तर हे आहे तायडे कॉलनी भागातील Saint Francis de Sales church, अर्थात तायडे कॉलनीचं चर्च. खामगाव शहरामध्ये दोन मुख्य चर्च आहे. एक चांदमारीमध्ये आहे बथानी अलायन्स चर्च आणि त्यानंतर एक हे अर्थात Saint Francis de Sales church, हे कॅथलिक चर्च आहे, रोमन कॅथलिक. बघा इथे वर अगदी सुंदर असं नक्षीकाम आहे. प्रभू येशू ख्रिस्तांची प्रतिमा आहे, त्यांना वंदन करा. इकडेही अगदी सुंदर असे द्वारपाल दाखवले आहेत, अगदी सुंदर वर क्रॉस केला आहे, कमळपुष्प आहेत आणि हे सगळं खरं याच्यावरचं नक्षीकाम. चला आता आत जाऊयात आणि आतनं हे चर्च कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. बघा खूप भव्य असा परिसर आहे आणि इकडे सगळीकडे असे सुंदर सुंदर असे फोटो आहेत. प्रभू येशू ख्रिस्तांचे क्रॉस सोबत आहेत त्यांचे काही फोटो आणि आज ख्रिसमस निमित्तची ही सजावट सुद्धा आहे. बघा इकडेही सगळीकडे फोटो लागले आहेत सुंदर असे. समोर मग हे बघा वरचा भाग दिसतो आहे, समोर अल्टर आहे. या भागामध्ये मदर मेरी आणि फादर जोसेफ यांचे फोटो आहे. वर मदर मेरी सुद्धा परत दाखवले आहेत बहुधा. इथे नमस्कार करा. बघा मदर मेरी आणि बेबी जीसस आहे आणि फादर जोसेफ सोबत सुद्धा बेबी जीसस त्यांनी दाखवले आहेत त्या फोटोत. आणि हे बघा या साईडनं मग इकडेही एक क्रॉस आहे, त्यावरही प्रभू येशू ख्रिस्त आहेत. नमस्कार करा. मागेही अगदी सुंदर असा क्रॉस आहे आणि त्यावर प्रभू येशू ख्रिस्त यांची प्रतिमा आहे. वंदन करा, नमस्कार करा, प्रणाम करा. बघा तर इकडे संडे मासच्या म्हणजे संडे मासच्या दिवशीही तुम्ही येऊ शकता. संडे मासला, मास म्हणजे खरं तर प्रार्थना, सकाळची जी प्रार्थना असते त्याला संडे मास असं म्हणून ओळखलं जातं. आणि लाइटिंग्स छान आहे, सगळीकडे आज सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. तर हे तायडे कॉलनी परिसरात असलेलं चर्च आहे. या चर्चला Saint Francis de Sales church म्हणून ओळखलं जातं. तुम्ही आला आहात का इकडे? नसेल आलात तर नक्की या. संडे मासला येऊ शकता तुम्ही किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की या. बघा इकडेही सुंदर असे फोटो आहेत. तर आपण हे संपूर्ण चर्च पाहिलं, Saint Francis de Sales church. आता आपण बाहेर जाऊयात आणि इथले जे मुख्य फादर होते फादर जोसेफ पुथनकुलम यांच्या समाधीचे दर्शन घेऊया.
तर इथले फादर PV बाबा फादर म्हणूनच ओळखले जायचे, तर त्यांची ही समाधी आहे, त्याला वंदन करा. तेच फादर जे तायडे कॉलनीमध्ये म्हणजे फार पूर्वी जेव्हा मी खूप लहान होतो तेव्हा ते आमच्याकडे पण यायचे, सगळ्यांना ओळखायचे ते तायडे कॉलनीमध्ये. ही त्यांची समाधी आहे, त्यांना वंदन करा. लिहिलं आहे the samadhi of Acharya Guru Reverend Father Joseph पथनकुलम आणि पुढे पण काही आहे, पण त्यांना PV बाबा म्हणूनच ओळखलं जायचं. जन्म आहे 30/1/1928 आणि निर्वाण 6/6/2008. त्यांना वंदन करा, नमस्कार करा. हेच इथले मूळ फादर होते, ज्यांच्या नावानेच खरं तर आपण ओळखतो की फादरचा बंगला. तर हे फादर छान अशी त्यांची दाढी असायची आणि साऊथ इंडियन कपड्यांसारखे ते घालून यायचे. व्हाईट रंगाचे कपडे, त्याला छान अशी लुंगी असायची व्हाईट रंगाची आणि फादर सगळीकडे फिरायचे. इकडे जेव्हा कार्यक्रम व्हायचा ना तेव्हाही ते यायचे, खरं तेच ऑर्गनाईज करायचे. आणि हा चर्चचा परिसर आहे सुंदर असा. कधी आलात या भागात तर इकडे नक्की या, सुंदर. आणि तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा, नाताळाच्या खूप शुभेच्छा. तर मी एवढी सगळी फादरबद्दल माहिती सांगितली तुम्हाला, त्यांच्या समाधी दर्शनसुद्धा घडवले. तर हे आहे है ना, त्यांचं नाव पण लिहिलं बघा, father Joseph Puthenkulam MSFS founder आहेत ते FVNKचे, म्हणजे फ्रान्सिलियन विद्यानिकेतन. सो त्यांना नमस्कार करा. तर हे किचन होतं जेव्हा मी लहान होतो तर तेव्हा इकडे ना, आत्ता सध्या थोडं प्रचलित हे जे कमी झालं आहे, अदरवाईज इकडे खूप असे कार्यक्रम व्हायचे ख्रिसमसच्या याला आणि बरेच लहान मुलं इकडे यायचे. इकडे छानपैकी आम्ही असं बसायचो हॉल्स, इकडे बसण्याचे अरेंजमेंट्स आहेत, तिकडेंचं kitchen. And I always see this photo, हा जो फोटो आहे ना प्रभू येशू ख्रिस्त आहे. This is always I like. तर ते थांबलं आहे. इकडे ही अरेंजमेंट असायची. आधीकडे असं मस्त छानपैकी नाश्ता व्हायचा आणि मग दुपारी जेवण असायचं. त्याच्या आधी जो मधला काळ असायचा तेव्हा इकडे याच ग्राउंडवर इकडे गेम वगैरे असायचे, स्पर्धा असायच्या, ते आम्ही खेळायचो आणि ज्यात तो जिंकला त्याला गिफ्ट मग संध्याकाळी दिले जायचे, छानपैकी फादर ते द्यायचे. इकडे समोरच जाणार तर एक पाण्याचं टाकंसुद्धा आहे. जेव्हा तायडे कॉलनीमध्ये दुष्काळ असायचं तेव्हा सगळे लोक इथनं पाणी भरायचे, कारण तायडे कॉलनीमध्ये I think मोठी विहीर आणि एक फादरच्या बंगल्यामध्येच पाणी असायचं तेव्हा. तर मग इकडे सगळे यायचे. ज्यांना ज्यांना आठवतं हे सगळं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या आठवणीमधली ही जागा कशी आहे, तुमच्या काही आठवणी जोडल्या आहे का फादरच्या बंगल्याशी. हा पण पाहतो आहोत फादरचा बंगला, जो प्रसिद्ध असा बंगला आहे, प्रसिद्ध असं चर्च आहे खामगावचं आणि अनेक आठवणी या स्थानाशी जोडल्या गेल्या आहेत.
आणि माझ्यासोबत आहेत फादर जॉन पीटर्स,
जे आपल्याला थोडी माहितीसुद्धा सांगणार आहे. सर्वात आधी तर thank you very much for the father for your time.
Merry Christmas.
आज के दिन का महत्व बताइए ना, कैसे सेलिब्रेट किया जाता है यहाँ पे?
Good morning to all of you. And आज हम Roman Catholic Church, Tayde Colony, we call it SFS Church.
hmm. hmm. Hmm.
We celebrate the Christmas very grandly.
Hmm.
And to celebrate this day, we have हम लोगों को 4 हफ्ता preparation होते.
4 आठवड्यापासून तयारी चालू होते.
4 हफ्ता. Yeah. Then on 1st of December, we begin the preparation. That is, we call it Agaman Kal.
आगमन, हां.
Agaman Kal. So every Sunday we have different colors of candles lighted in front of the Vedi church mein, and each candle speaks of different theme, and all the 4 candles, 4 weeks represents of peace, hope, faith, love, different colors.
hmm. hmm. cross. वेगवेगळ्या थीमनुसार ते लावल्या जातात है ना? हां. अच्छा.
It is in pink color, white color.
हां, हां.
So all this represents different color for our preparation.
हं.
And हम Christians, हम लोग यीशु क्रिस्त का आगमन के लिए हम तैयार कर रहे हैं हमारे डिफरेंट में.
हां, 4 आठवड्यापासून ती तयारी सुरू होते खरं तर प्रभूंच्या वाढदिवसाची.
Yes. And आज का दिन और yes.
हां.
Then we have at 12 o'clock the night on 24th evening, we have grand celebration of, we call it Holy Mass.
हं. Right.
Then, yeah, first we have prayer.
फटाके वगैरे पण फोडतात. <chuckles> अच्छा.
1 hour, 1.5 hour church में prayer होते और इसके बाद हम बाहर आके एक दूसरों को केक बांट के, स्वीट्स बांट के हम खुशी मनाते हैं.
हो. मी या वर्षी तर मिस केलं, but I definitely come in the next year to see all these things.
Yes. Yeah.
हा संध्याकाळचा झाला हा ना?
Yes, evening it happens.
आणि मग आजच्या म्हणजे 25 तारखेला ऑन the day काय सेलिब्रेट असतं?
25th we usually we have mass in the morning. We call it mass, Holy Mass.
हं. Mass, yes, I know.
That is Misa Balidan.
हां.
सब लोग एकत्र होके हम मिसा बलिदान चढ़ाते हैं.
मास म्हणजे खरं तर रविवारची जी प्रार्थना असते त्याला संडे मास असं म्हटलं जातं.
Yeah.
तेच सांगतायत.
Every Sunday we have 8 o'clock mass in the church.
8 वाजताच. Okay.
Yes.
अच्छा.
Then we have local Catholic church people come together here and they join for the mass.
हं. आपल्याकडे आहेत कॅथलिक कम्युनिटी इकडे खामगावमध्ये?
We have some 20 families in Khamgaon.
Oh wow!
Yeah, 20 families join us for the mass, including we have Sisters of Saint Anne in Khamgaon and Sisters of Saint Anne in Nandura.
<chuckles> Very nice. Nice. हं.
They also come for the mass here.
Wow!
And every day we have mass, every day.
Every day?
Every day we have morning 6:30, and the sisters from St. Anne's School join us, Khamgaon, they join us for the mass every day.
Saint Anne school, अच्छा इथलं. yes.
Yes.
हां. तर हे सगळे कार्यक्रम होतात आणि फादर, खरं तर फादर तुम्ही कर्नाटकचे ना, बँगलोरचे?
Yeah, I am Bangalore.
हे म्हणजे आता कर्नाटकच्या म्हणजे कन्नड भाषा आहे फादर्सची आणि ते हिंदी पण ट्राय करतात, मराठी पण थोडी थोडी येते.
प्रार्थना एवरीथिंग हिंदी में होते हैं.
हां हां, बरोबर बरोबर, ते सगळ्यांना समजावे.
मैं मैनेज करते, प्रवचन वगैरह हिंदी में देते, मिसा भी हिंदी में होते.
हां. <laughs> अच्छा.
और मैं स्कूल का प्रिंसिपल हूँ हमारे स्कूल का.
इथे एक शाळा, इथे स्कूल पण चालू आहे आता सध्या त्या.
SFS school और जूनियर कॉलेज हम 2 साल से हम शुरू किए. अभी बिल्डिंग का काम चालू है.
बरोबर.
और
इथे जिथे हॉल आहे ना आता, तिथे स्कूल आहे, ते CBSE school.
CBSE school, yes, CBSE school,
आणि या स्कूलचं नाव
SFS school. We call it short form SFS school. We have branches in Nagpur, Amravati, we have Aurangabad, Jalna.
हो. आणि आता आपल्या खामगावमध्ये सुद्धा.
Yes.
आणि इथे तर primary school
Primary, pre-primary, primary, we have already started. It's going on.
कितीपर्यंत आहे?
We have just begun, 70 children we have.
नाही नाही, की कौन से स्टँडर्ड से कौन से स्टँडर्ड तक?
Nursery to class 2 we have.
ओ अच्छा, हे क्लास 2 पर्यंत.
Yes.
आणि तिकडचं जे मोठं जे होतं आहे?
Next year we are going to shift this full classes to the new building, which is going to be inaugurated.
अच्छा.
It is 3-store building.
हां, अच्छा, 3 मजले आहे.
Yes.
हां, हे सगळं इथे होतं आहे.
New school building is going to come.
आता मला ना जेव्हा मी खूप लहान होतो तेव्हाचं आठवतं की तेव्हा मी कसं इकडे यायचो, तेव्हा खरं आम्ही बऱ्याचदा इकडे यायचो. तर ते सगळं आता सगळं थोडं थोडं चेंज होत आहे काळानुसार आणि सगळं बदलतं आहे. आता इथेही CBSEचे स्कूल्स आणि कॉलेज आले आहेत आणि खरं अनेक ॲडमिशनसुद्धा आता इकडे होतं आहे.
Yes.
आणि खरं म्हणजे खामगावचं याच्यामुळे नाव पण मोठं होत आहे. पूर्वी मतलब बहुत बहुत पहले this is like the end of Khamgaon, it is very far place.
The end of Khamgaon. Yes.
तर मग आत्ता सगळं हे जसं जसं खामगाव शहर मोठं होत आहे तसं तसं हे आतमध्ये सगळे areas येत आहेत.
So extended city now.
Yes, it is extended. तर ही सगळी माहिती. Thank you very much for your time.
Thank you so much. Thank you so much.
Thank you. जो Hall आहे ना इथे, तर माझ्या ताईचं लग्नसुद्धा झालं होतं. आता तिथे स्कूल आहे खरं तर. उषाताईचं लग्न पूर्वी तो ते लग्नासाठी वगैरे इव्हेंटसाठी तुम्ही भाड्यानं घेऊ शकत असायचं. इकडे एक स्कूल होती आहे, म्हणजे कॉलेज, ज्युनियर कॉलेज होतं आहे खूप मोठं. त्याच्या वरच्या मजल्यावर ना आता इथे पहिली आणि दुसरी आहे बहुतेक. तर याच्या वरच्या मजल्यावर पूर्वी आम्ही म्हणजे हे कार्यक्रम जे इथे जे व्हायचे ना ते सगळे याच्या वरच्या मजल्यावर व्हायचे आणि छानपैकी आम्ही त्यात सेलिब्रेट करायचो. इथे हॉल आहे खूप मोठा असा. आता तिथे क्लासरूम्स केले असतील बहुतेक, I don't know. पण इकडे वर पण आपण जाऊ शकत असायचो. इकडे समोर ना स्कूल होती आहे खूप मोठी अशी.
तर ते त्याचं कामही चालू आहे. अगदी समोर गेलात तर ते तुम्हाला हे बघा, हे ह्याचं टँक आहे ना, इथे आम्ही पाणीसुद्धा भरलेलं आहे.
दिसेल.
तायडे कॉलनीमध्ये खूप असं दुष्काळ होतं तेव्हा आणि विहिरींचं पाणीही आटून जायचं तेव्हा मग आम्ही म्हणजे अख्खे अनेक लोक इकडे पाणी भरायचं. तेव्हा मोठ्या विहिरीला पण पाणी कमी असायचं, तर इकडे पाण्यासाठी यायचं. आता तर हा एरिया असा झाला आहे ना, म्हणजे तायडे कॉलनी म्हणा किंवा शिक्षक कॉलनी म्हणा, तर खामगाव खूप खूप मोठं झालं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या आता खरं शहरामध्येच येतात. इथे ना ते तूर हे करायचे, तुरीचं जे झाडं असतात ते तूर कापणी झाल्यानंतर ते इथे ते मारायचंच आहे, म्हणजे त्याचे दाणे वेगळे व्हायचे. हे बघा, हे स्कूल होतं आहे छानपैकी.
छानपैकी.
याचं हे जे निर्माण कार्य आहे ते होतं आहे, चालू आहे सध्या. पण जेव्हाही बनेल तेव्हा खूप भव्य असं हे मोठं आहे. बघा, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू आहे, काम सुरू आहे सध्या. चल, मला खात्री आहे तुम्हाला हे माझं ख्रिसमसचं चर्च दर्शन नक्की आवडलं असणार. पुन्हा एकदा तुम्हाला ख्रिसमसच्या म्हणजेच नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care and praise the Lords.